नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
नांदेड किनवटच्या बोधडी येथील कृषी सेवा केंद्र चालकाकडून शेतकऱ्यांची होत असलेली फसवणूक, बोगस बियाणे आणि औषध विक्री तसेच बाजारभावापेक्षा अधिक दर आकारणी याबाबत संतप्त शेतकऱ्यांनी पोलीस ठाणे किनवट येथे निवेदन सादर करून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. पोलीस निरीक्षक यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की बोधडी येथील निरेश फर्टिलायझर, अरुण ट्रेडिंग कंपनी, जनावर कृषी सेवा केंद्र, चंद्रभागा कृषी सेवा केंद्र आणि भाग्यलक्ष्मी कृषी सेवा केंद्र या दुकानदारांनी शेतकऱ्यांना बोगस बियाणे आणि औषधी विक्री करून लूट केली आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या केंद्रावर पुरेशा प्रमाणात बियाणे आणि कीटकनाशके उपलब्ध असूनही माल संपला असे सांगत ते काळ्या बाजारात विक्री करतात. तसेच स्थानिक शेतकऱ्यांना माल न देता तेलंगणा राज्यात गुप्तपणे माल पाठवण्याचे प्रकार सुरू असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या संदर्भात कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी आणि पोलिसांनी संयुक्त तपास करावा व दोषी दुकानदारांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जर प्रशासनाने या प्रकरणात ठोस कारवाई केली नाही तर शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. या प्रकरणामुळे बोधडी परिसरात खळबळ उडाली असून बळीराजाला लुटणाऱ्यांना तुरुंगात डांबा अशी मागणी गावोगाव जोर धरत आहे. पोलीस प्रशासनाने निवेदन स्वीकारले असून तपास सुरू असल्याची माहिती स्थानिक सूत्रांनी दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.